निर्मला मामी सदा मामांच्या बॉस राहतील असं मला वाटतं. यानंतर केमिस्ट्री डिपार्टमेंटचे संतोष डोमकुमार सर ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना नमस्कार. आदरणीय Mahanti madam, principal ma'am, Bhagat sir आणि सर्व उपस्थित असलेले विभाग प्रमुख आणि जवळचे कलीग, आज आपल्याकडे जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे सदामामांचा, तो म्हणजे एक थोडक्यात असं वाटतं की आता आज खरंच लास्टचा दिवस आहे का, आपला लास्टचा दिवस आहे का सदांचा लास्टचा दिवस आहे? कुठंतरी एक एक अर्धवटपणा वाटतो. कारण सदा मे बी आपल्या कॉलेजमधून सोडून जातील, पण कुठं ना कुठेतरी ते आपल्या मनात राहतील. सदांना पै सदामामांना पहिल्यांदा बघितल्यानंतर एक असं वाटलं की वारकरी संप्रदायामधले जे लोकं राहतात, स्पेशली टोपी घालून, एक स्पेसिफिक पोशाख घालून, तशा प्रकारचे सदा राहत होते, आत्ता पण राहतात. आणि मला असं वाटतं की ते टिळा लावणं एक महत्त्वाचं मराठी माणसाचं एक प्रतीक आहे, ते पण करतात. आणि ते सतत बघितलं, कधीही बघितलं तर त्यांना टिळा राहणार. आणि ते एक मराठी माणसाची त्यांनी प्रतिमा राखली, याचा मला खरंच एक अभिमान वाटतो. सदामामा, तुम्ही अशाच प्रकारे जन्मभर राहावं आणि सतत आम्हाला भेटत राहावं अशी माझी अपेक्षा आहे आणि छान खुशाल राहावं. धन्यवाद.